जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत करतो, ज्याचं नाव आहे Babasaheb nine seven three. तर पुढे आपण वाचूया दुसऱ्या खंडातील भा दुसऱ्या खंडातील भाग दुसऱ्यातील चौथा प्रकरण ashtangik marga. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सम्यक दृष्टी याबद्दल विचार केला. आता या व्हिडिओमध्ये सात जे उर्वरित मार्ग आहेत त्याबद्दल बाबासाहेबांनी लिहिलेले आहे त्याच चॅप्टरमध्ये. ठीक आहे, काय लिहिलं आहे? प्रत्येक माणसाला काही आशा, आकांक्षा आणि महत्त्वाकांक्षा असतात. अशी ध्येय, आकांक्षा आणि महत्त्वाकांक्षा ही उदात्त, उदात्त हे बघा, कोणतं कोणालाही नुकसान न होणारी, त्याला उदात्त म्हणतात. आणि प्रशंसनीय, प्रशंसनीय म्हणजे ज्यांची सगळ्यांनी तारीफ केली पाहिजे. उदात्त आणि प्रशंसनीय असावीत, ती शूद्र आणि अयोग्य नसावीत. हा सम्यक संकल्पाचा आशय आहे. तुमचा जो आशा, आकांक्षा, महत्त्वाकांक्षा ते चांगल्या असला पाहिजे, सर्वांनी प्रशंसा केली पाहिजे, अशा पद्धतीचेच असले पाहिजे. अयोग्य आणि शुद्ध नसायला पाहिजे, शूद्र नसायला पाहिजे. त्यानंतर सम्यक वाणी, याचा अर्थ असा की माणसाने माणसाने जे सत्य असेल तेच बोलावे, असत्य बोलू नये. माणसाने दुसऱ्याविषयी वाईट बोलू नये. माणसाने दुसऱ्याची निंदा, नालस्ती आणि खोटी गोष्ट करण्यापासून दूर राहावे. माणसाने कोणत्याही लोकांविषयी रागाचे किंवा शिवीगाळीची भाषा वापरू नये. माणसाने सर्वांशी विनम्रपणे व सौजन्याने वागावे. माणसाने अर्थहीन मूर्खपणाची बडबड करू नये. अर्थहीन मूर्ख मूर्खपणाची बडबड करू नये, याच्याकडे लक्ष द्या. त्याचे बोलणे समंजसपणाचे, हेतुपुरस्पूर्वक व मुद्देसूद असावे. मी सांगितल्याप्रमाणे सम्यक वाचेचे पालन करणे हे कोणत्या भीतीमुळे किंवा पक्षपाताने म्हणजेच कोणाच्या अन्यायपूर्वक मेहरबानी करण्याच्या दृष्टीने होता कामा नये, याच्याकडे पण लक्ष द्या. सम्यक वाचेमुळे कोणाचा काय तोटा होईल किंवा आपल्या कृतीमुळे आपल्या वरिष्ठांची नाराजी होईल की काय, याचा सम्यक वाचेशी यत्किंचितही संबंध असता कामा नये. हे बघा, सम्यक संकल्प झाला, संग संकल्प, सम्यक वाणी आणि आता हा सम्यक वाचा आहे. सम्यक वाचामध्ये काय लिहिलं आहे ते सांगितले मी तुम्हाला. ठीक आहे. वरिष्ठांशी आज्ञा किंवा वैयक्तिक फायदा हे सम्यक वाचेचे प्रमाण असू शकत नाही. सम्यक कर्मांत हे योग्य वर्तनाची शिकवणूक देते. दुसऱ्याच्या भावना आणि त्यांचे हक्क यांचा मान राखून प्रत्येक कृती करावी अशी याची शिकवण आहे सम्यक कर्मांताची. सम सम्यक कर्मांताचा मापदंड कोणता? जीवनाचा मूलभूत जीवनाच्या मूलभूत नियमाशी अंगिकात अधिक सुसंगत अस असते असे वर्तन हे त्याचे प्रमाण होय. या हाच त्याचा मापदंड होय. एखाद्याचे वर्तन ज्यावेळी या नियमाशी सुसंगत असते त्यावेळी ते सम्यक कर्मांताशी सुसंगत आहे असे समजावे. प्रत्येक व्यक्तीला आपला चरितार्थ चालवायचा असतो, परंतु चरितार्थाचे अनेक मार्ग आहेत, काही वाईट काही चांगले. ज्यांच्यामुळे इतरांची हानी होते किंवा त्यांच्यावर अन्याय होतो ते वाईट मार्ग होत. दुसऱ्यांची हानी किंवा त्यांच्यावर अन्याय न करता आपल्या जगण्यासाठी कमविण्याचे जे मार्ग आहेत ते चांगले मार्ग आहेत. याला सम्यक आजीविका म्हणतात. सम्यक व्यायाम म्हणजे अविद्या नष्ट करण्याचा प्राथमिक प्रयत्न होय. अविद्या नष्ट करणे म्हणजे या दुःखदायक कारागृहातून बाहेर जाण्याच्या दारापर्यंत पोहोचणे, त्यास घडवून पुढील मार्ग मोकळा करणे हा होय. सम्यक व्यायाम चार हेतू आहेत. सम्यक व्यायामचे चार हेतू आहेत. अष्टांगिक मार्गाशी विरोधी अशा चित्तवृत्तीचा प्रतिरोध करणे हा यामागचा एक हेतू सम्यक व्यायामचा, हे लक्षात घ्या. दुसऱ्या प्रकारच्या ज्या चित्तवृत्ती अगोदरच उत्पन्न झाल्या असतील तर त्यांना दाबून टाकणे हा दुसरा हेतू. अष्टांगिक मार्गाच्या आवश्यक अशा चित्तवृत्ती उत्पन्न करण्यास माणसाला सहाय्य करणे हा तिसरा हेतू. अशा प्रकारच्या ज्या आवश्यक चित्तवृत्ती अगोदरच अस्तित्वात आल्या असतील त्याची वाढ आणि विकास करणे हा चौथा हेतू. अशा पद्धतीचे सम्यक व्यायामचे चार हेतू असतात. सम्यक स्मृती हे हेतू प्रत्येक गोष्टीवर लक्ष राहू देणे असा आहे. सम्यक स्मृतीचा हेतू प्रत्येक गोष्टीवर लक्ष राहू देणे हा आहे. ही मनाची सतत जागरूकता होय. मनाची सतत जागरूकता असते त्यांना सम्यक स्मृती म्हणतात. <clears throat> मनात जे अकुशल विचारतात त्यांच्यावर पहारा ठेवणे याला सम्यक स्मृती म्हणतात. अशा पद्धतीचं यामध्ये लिहिलेलं आहे. आपण आता हा इथपर्यंत आपण वाचलेला आहोत. तर अशा पद्धतीनं पाहत राहा तुम्ही माझं चॅनल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय भीम.